केएसए चषक वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धेत आज सायंकाळी वेताळमाळ तालीम मंडळ आणि दिलबहार तालीम संघात सामना झाला. अत्यंत अटीतटीच्या सामन्यात वेताळमाळनं 3-2 अशा गोल फरकानं विजय मिळवला, तर दुपारच्या सत्रातील सामन्यात प्रॅक्टिस क्लबनं पाटाकडील ब संघावर 7-1 अशा मोठ्या गोल फरकानं विजय मिळवला. केएसए वरिष्ठ लीग फुटबॉल स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू आहे. या स्पर्धेत आज सायंकाळी दिलबहार तालीम मंडळ आणि वेताळमाळ तालीम मंडळ या दिग्गज संघात सामना झाला. पूर्वार्धात वेताळमाळकडून दिलबहार संघाच्या गोलक्षेत्रात आक्रमणं वाढली. सामन्याच्या 15व्या मिनिटाला आकाश मोरेच्या पासवर आकाश माळीनं गोल नोंदवत वेताळमाळ संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. त्यानंतर दिलबहारकडून स्वयं साळोखे, फेबिन, प्रीतम भोसले, ओम जरग, सार्थक मगदूम, सुशांत अतिग्रे यांच्याकडून आक्रमक चढाया झाल्या. सामन्याच्या 35व्या मिनिटाला दिलबहारच्या स्वयं साळोखेच्या पासवर फेबिननं गोल नोंदवत संघाला 1-1 अशा बरोबरीत आणलं. उत्तरार्धात वेताळमाळनं वेगवान खेळ करत सामन्याच्या 50व्या मिनिटाला दिलबहारच्या गोलक्षेत्राबाहेरून मिथाईनं मारलेला फटका गोल जाळीत गेला. सामन्याच्या 80व्या मिनिटाला सर्वेश वाडकरनं गोल नोंदवत वेताळमाळ संघाला 3-1 अशा आघाडीवर नेलं. सामना संपण्यास काही मिनिटं उरली असताना दिलबहारला पेनल्टी स्ट्रोकची संधी मिळाली. त्यांच्या प्रीतम भोसलेनं गोल नोंदवत संघाची आघाडी 2-3 अशी कमी केली. मात्र हा सामना वेताळमाळनं जिंकला. तत्पूर्वी दुपारच्या सत्रात प्रॅक्टिस क्लब आणि पाटाकडील ब संघात सामना झाला. सुरुवातीपासूनच प्रॅक्टिस संघाच्या खेळाडूंनी आक्रमक खेळ करत पाटाकडील ब संघावर दडपण निर्माण केलं. सामन्याच्या 13व्या आणि 15व्या मिनिटाला आकाश बावकरनं, 18व्या मिनिटाला केवल कांबळेनं, 20 आणि 26व्या मिनिटाला साहिल डाकवेनं, तर 57 आणि 64व्या मिनिटाला आकाश बावकरनं गोल नोंदवत पाटाकडील ब संघाला आक्रमणाची संधीच दिली नाही. त्यांच्या मोहम्मद सैफनं सामन्याच्या 56व्या मिनिटाला एकमेव गोल करत संघाची अब्रू वाचवण्याचा प्रयत्न केला. हा सामना प्रॅक्टिस क्लबनं एकतर्फी जिंकला.